बॉल तयार. या वेळेला फुल टॉस, समोरच्या दिशेला फिल्डर नाहीये. बॉल चालला सीमा पार, रन्स मिळतात 4. येतोय या पहिल्या डावातील पहिला चौकार आणि या चौकाराच्या सहाय्याने आता धावसंख्येला आकार आला, उकार आला आणि धावफलकावरती धावा आपण बघतोय. तुझी माझी गाठ आणि धावा झाल्यात 8. 8 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपण बघतोय. पुन्हा एकदा तेजस कोकरे तयार होतोय दरम्यानचा पुढचा बॉल हाताळण्यासाठी. तेजसचा हा बॉल, बॉल हवेत, मिसटायमिंग स्ट्रोक, बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, डाऊन the ground, long ऑफच्या डोक्यावर बॉलला फेकून दिलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावांकरिता षटकार. 6 धावांच्या मदतीने आता धावफलकावरती देखील फेरबदल केले जात आहेत. एकूण रन संख्या बॅटिंग करणाऱ्या टीमची आपल्याला पाहायला मिळतीये. यावेळेला देखील बिगिट करायचं होतं, परंतु इथे मात्र बॅटची हलकीशी एज आणि त्यानंतर बॉल चाललाय डिक्लेअर झोन मध्ये. तिथे एक धाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. एका धावेच्या मदतीने टीमच्या स्कोर बरोबरती देखील आता फेरबदल केले जातील. धावफलकावरती 15 धावा, 1.3 बॉलचा खेळ संपला. अजूनही या सेकंड पॉवर प्ले मधील 3 बॉल बाकी आहेत. पाहूया हे 3 बॉल आता इथून कशा रीतीने हाताळले जातील. गोलंदाज तयार, फटका चांगला आहे, तिथे फिल्डर आहेत, थोडासा फंबल झाला, रनआउटची संधी, धाव घेण्याचा प्रयत्न थांबवलाय. याही बॉलवरती कोणत्या प्रकारचे रन्स आपल्याला पाहायला मिळत नाहीये. म्हणजे परंतु या स्पर्धेमध्ये चांगली बॉलिंग त्याला करावी लागेल, परंतु इथे मात्र आपण फुल केलंय. काय फटका आपल्याला पाहायला मिळाला. बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, फटक्यामध्ये आहे वजन, धावा मिळतात अर्धा डझन. 6 धावांकरिता षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. एक जबरदस्त टोला आणि या षटकाराच्या साहाय्याने आता धावफलकावरती रन्स आपण बघतोय 21 धावा, 21. यानंतरचा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. बॉल तयार झाला. या दरम्यानचा पुढचा बॉल संजीवचा बॉल, फटका चांगला आहे, बॉल चाललाय down the ground, it's out of the park, big hit, षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. एक जबरदस्त टोला संजीवचं मात्र इथे षटकाराने स्वागत केलंय आणि षटकाराच्या साह्याने आता धावफलकावरती धावा वाढत असताना आपल्याला पाहायला मिळतं. एक चांगली बॅटिंग करत असताना मैदानाच्या आतमध्ये बॅटर आपल्याला पाहायला मिळतोय हर्षल.
यावेळेला देखील फटका चांगला, बॉल चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर. आणखीन एक बॅक टू बॅक 2 बॉल वरती 2 षटकार आपल्याला पाहायला मिळतात. जबरदस्त बॅटिंग, का बॅटिंग करतोय Harshal Karade. 2 आलेत, आता तिसरा येईल का हे देखील पाहणं गरजेचं आहे. पाहूया, बॉल तयार. या वेळेला देखील 3 आणि रो, लगातारच्या 3 बॉल वरती 3 षटकार. का बॅटिंग आपल्याला पाहायला मिळतीये आज. नक्की हर्षल कराडे काय खाऊन आलाय.
खराडे आहे का करडे आहे?
Harshal Karade set on a fire, जबरदस्त बॅटिंग. लगातारच्या 3 बॉलवरती 3 षटकार. कालच्या दिवसामध्ये 4 बॉल मारले, 4 बॉल मध्ये 4 षटकार खेचले होते विनायक झेंडेना. पाहूया त्याचा रेकॉर्ड मोडला जाईल का? हो, आणखीन एक बिग हिट. वा क्या बात आहे. 4 बॉल वरती 4 षटकार. टॉप गिअर मध्ये बॅटिंग करत असताना Harshal set on a fire. काय फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळतीये. ताकदीचा प्रचंड वापर केला जातोय आणि इथे मात्र षटकारांची परिभाषा त्याची बॅट आता बोलत असताना आपल्याला पाहायला मिळतीये. 10 बॉल आणि 10 बॉल मध्ये 42 या धावसंख्येवरती खेळतोय. पहिला अर्धशतक पाहायला मिळेल का या स्पर्धेतील हर्षलच्या बॅटमधनं?
42.
10 मध्ये 42 वरती पाचवा येईल का? बाबा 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 बाबा, कौरा मोठा यो छक्का. 5 बॉल मध्ये 5 षटकार आपल्याला पाहायला मिळतात. बॅट्समन चांगलाच पिसाळले आणि जबरदस्त खेळ दाखवत असताना 48 या धावसंख्येवरती खेळतोय ते 11 बॉल मध्ये हर्षल जबरदस्त बॅटिंग. पाहूया संघाच्या धावा 53. आता ऋतिकच्या चेहऱ्यावरती स्माईल आपल्याला पाहायला मिळते. ऋतिक टाळ्या वाजवतोय, शिट्ट्या वाजवतोय, त्याचा आनंद आता गगनात मावणार नाहीये, कारण त्याला भरपूर आनंद झालाय. आणि 6 बॉल 6 षटकार मारण्याचा कारनामा इथं मात्र केलाय. जबरदस्त एकदा बॅट हवेमध्ये उंचावायची आहे. प्रेक्षकांना जोरदार टाळ्या वाजवायच्यात हर्षलच्या खेळीसाठी. अवघ्या 12 बॉल मध्ये 54 धावांची धुवाधार खेळी. 6 बॉल 6 षटकार त्यांना मारलेले आहेत. टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत प्रेक्षकांनो. जबरदस्त बॅटिंग. 3 ओव्हरचा खेळ संपला. 59 धावा धावफलकावरती.
संजीव भगतला मात्र अक्षरशः घाम फोडला. ज्या पद्धतीने बॅटिंग केली, 6 बॉल 6 षटकार. आज मात्र हे सर्व फटके प्रेक्षकांच्या डोळ्यामध्ये साठवून ठेवणारे फटके आपल्याला पाहायला मिळाले. Harshal Karade जबरदस्त बॅटिंग, 54 धावा अवघ्या 12 बॉल मध्ये आपल्या स्क्रीनवरती दाखवलं जात आहे. जर का आपण बघितलं तर अफलातून खेळ इथून मात्र दाखवला. आतापर्यंत तर या स्पर्धेतील ऍज अ बॅटर म्हणून सर्वाधिक धावा या बॅट्समनच्या बॅटमधून आलेल्या आहेत Harshal Karade. चला नेक्स्ट मॅच पाटील ब्रदर्स आणि ग्लोरियस स्पोर्ट्स तयार राहायचं.
हे विकास दादा, 4 मिनिटामध्ये ही ओव्हर कंप्लीट करायची.
वेगवान बॉल, तिथे फिल्डर आहेत, चांगली फिल्डिंग होत असताना आपल्याला पाहायला मिळतं आणि 2 धावा इथून भरपूर वेगाने कमी. यावेळेला देखील फटका चांगला आहे, तिथे फिल्डर आपल्याला पाहायला मिळतात आणि तिथे मात्र एक चांगला फटका देखील आपल्याला पाहायला मिळाला. या सलमानचा बॉल फटका हवेत पकडला जातोय, झेल आणि बॅट्समन बाद होतोय. हर्षलच्या नावाचं वादळ इथे मात्र थांबवलं जात आहे, परंतु प्रेक्षकांनो टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. ज्या पद्धतीने बॅटिंग केली, 15 बॉल मध्ये 57 धावा ठोकण्याचा कारनामा या स्पर्धेच्या अनुषंगाने या खेळाडूने पूर्ण केलाय. काय फटकेबाजी स्क्रीनवरती दाखवला जात आहे. Harshal Karade जबरदस्त फटकेबाजी, अफलातून खेळ त्याने दाखवला आणि इथे मात्र प्रत्येक जण आज त्याच्यासाठी टाळ्या वाजवतोय. एकदा बॅट हवेमध्ये उंचवायचे आणि आमचं अभिवादन स्वीकारायचं. मित्रांनो, या स्पर्धेतील पहिला अर्ध शतक ठोकणारा खेळाडू.